नमस्कार मंडळी, आपण आहोत वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथं. आता वालचंदनगरमधल्या एका चौकामध्ये आहोत आपण. इथं तुम्हाला एक मंदिर आणि एक छोटंसं किराणा दुकान, ज्याला पुरवठा भांडार असं म्हणतात, ज्याच्यावर गोल्डन मंडळ असं लिहिलेलं आहे. हे माझे म्हणजे सुजित चव्हाण यांचे बालपणीचे दिवस मी इथं घालवलेले आहेत. हे मोठं वडाचं झाड आपण पाहताय. या वडाच्या झाडाखाली हा लाईटचा एक खांब इथं दिसतो आणि त्याला सपोर्ट असणारा हा लोखंडाचा दुसरा एक खांब आहे. याच्यावरती लहानपणी खेळलेलो आहोत आम्ही. इथं हे अशोकाचं झाड पाहतोय आपण, जे आम्ही लहानपणी लावलेलं होतं. जवळपास आता पंचवीस वर्ष झाली हा परिसर सोडून आणि त्याच्या आधी पंधरा वर्ष राहिलो. हे घर आहे. या लाईनमध्ये डी चार आठ नावानं हा पत्ता सांगितला जातो वालचंदनगरच्या चाळीमध्ये. आत्ता हे शेजारचं एक घर याला जोडलं गेलेलं आहे. त्यावेळी फक्त उजव्या बाजूच्याच दारातून प्रवेश करता यायचा. आता आपण हे आतून बघूया. सध्या इथं लोणकर कुटुंबीय राहतात आणि या घरांची रचना अशा पद्धतीची आहे. इथून आता नवीन दरवाजा तयार करून ही दोन घरं एकत्र जोडलेली आहेत. खरं घर जे आहे, जिथं आम्ही बालपण काढलं ते हे. या घरामध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आत्ता जवळपास वयाच्या पस्तीसाव्या वर्षी आज सुद्धा या घरातल्या आठवणी तशाच ताज्या आहेत. इथून प्रवेश असायचा आणि ही अशी एक खोली आणि दुसरी मागे एक खोली. या मागच्या खोलीला छोटीशी आंघोळीची न्हाणी आणि इकडं या बाजूला किचनचा कट्टा असायचा. तसंच मागच्या बाजूचा दरवाजा आणि इथं इथून बाहेर गेलो तर एक छोटंसं झाड होतं पेरूचं. कदाचित आता ते सर्व बदललेलं आहे. हरकत नाही, लहानपणीच्या या आठवणी आहेत, त्यामुळं मी लोणकर कुटुंबियाची परवानगी घेऊन घरामध्ये आलेलो आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा कधीही आलो तर या परिसरात फेरफटका मारत असतो. धन्यवाद.